सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं असताना आता सरकारने त्यावर नवीनच उपाय आणलाय. तो उपाय म्हणजे संचार साथी ॲप. हे ॲप तुम्हाला मोबाईलमधून डिलीटही करता येणार नाही अशा अफवाही पसरल्या होत्या. पण नक्की विषय काय आहे सांगतो, पण त्याआधी ही रील सेव्ह करून ठेवा. तर केंद्र सरकारने सायबर फ्रॉड आणि चोरी झालेल्या फोनचा मिसयूज थांबावा यासाठी हे संचार साथी पोर्टल आणि ॲप दोन्ही लॉन्च केलंय. यामुळे होणार काय, तर तुमचा फोन चोरी झाला तर तुम्ही त्वरित या पोर्टलवर जाऊन I M E I number टाकून तो ब्लॉक करू शकता. तुमच्या नावावर असलेल्या बेकायदेशीर सिम कार्डची यादी तुम्ही स्वतः तपासू शकता. जे नंबर तुमचे नाहीत ते तुम्हीच बंद करू शकता. सिम कार्ड्सवरून होणारे फ्रॉड कॉल्स आणि फिशिंगचा धोका यामुळे कमी होणार आहे. मात्र हे ॲप लॉन्च होताच मोठा वादही निर्माण झालाय. विरोधकांनी असा आरोप केलाय की सरकार हे ॲप सक्तीचं करतंय आणि या ॲपमुळे डेटा चोरी किंवा खाजगी आयुष्यात घुसखोरी होण्याची भीती आहे. पण केंद्र सरकारने स्पष्ट केलंय की संचार साथी ॲपद्वारे वापरकर्त्यांचा वैयक्तिक डेटा टॅप करणं किंवा कॉल रेकॉर्ड करणं असं काहीही केलं जाणार नाहीये. आमचा मोटो हा लोकांना सेफ्टी प्रदान करणं इतकाच आहे आणि हे ॲप डिलीट करता येणार नाही ते सक्तीच आहे. या सगळ्या अफवा आहेत. युजर्सना वाटलं तर ते हे ॲप डिलीटही करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, हे ॲप खरंच फायदेशीर ठरेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा LagavBatti.